गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
Vasudev Shashwat Abhiyan वसई निर्मित.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सिद्ध स्वामी त्याला नामधारकाला असं म्हणतायत, तू स्वच्छंद येवा कसं आणि माझ्यावर गुरु कृपा करत नाही असं म्हणतोय, चला. आणि त्याला सांगतात तू डोळे मीट आणि त्याच्या बरोबर आता मी तुला घेऊन जातो. आणि ते सिद्ध स्वामी योग मार्गाने या नामधारकाला गाणगापुरामध्ये आणून बसवतात. आणि ह्या इथे गाणगापुरामध्ये संगमावर बसल्यानंतर सिद्ध स्वामी त्यांना कथा सांगायला सुरुवात करतात. एकदा जर का गुरु कोपला तर ब्रह्मादिदेव ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा त्याच्यावर कृपा करू शकत नाही. यासाठी तुला एक मी कथा सांगतो, नामधारका तू ऐक. ब्रह्मदेवाने कलिप्रत सांगितलेली कथा आता मी तुला इथे सांगतो, असं सिद्ध स्वामी नामधारकाला सांगताय. म्हणे सिद्ध कलिप्रत ब्रह्मा सांगे हे चरित, गोदावरी तीरस्थित वेद धर्म शर्मा गुरु. वेद शर्मा नामक गुरु जे वेद पाठशाळा चालवत आहेत असे पैठणच्या ठिकाणी गोदावरी तीरी आपला आश्रम घेऊन बसलेले आहेत. एक दिवस आपल्या मठातल्या सर्व शिष्यांना ते म्हणतायत की मी पूर्व प्रारब्धानुसार जो काही मला भोग आहे हा भोग भोगण्यासाठी काशी यात्रेला जाणार आहे. कारण मी केलेली कर्म आहेत त्याचा भोग मलाच भोगला पाहिजे. काय माझ्या हातनं जी काही पाप कर्म घडलेली आहेत ती भोगण्यासाठी मी काशी क्षेत्री जाणार आहे. त्या माझ्याबरोबर काशीला कोण येईल सेवा करण्यासाठी? कारण सेवा धर्म फार कठीण आहे. असं विचारल्यानंतर जे मठात बसलेले शिष्य होते ते एक एक करत पाठीमागे जायला लागले की चला आपलं हे काम नाही. पण त्यामध्ये एक दीपक नामक शिष्य जो होता तो म्हणाला गुरु महाराजांना, गुरु महाराज आपण काशीला कशाला जाताय? तुमचे जे काही सर्व भोग जे आहेत ते मला द्या ना, मी ते भोग भोगतो ना, म्हणजे तुमचे भोग संपतील. वेद शर्मा गुरु हे जे ऋषीमुनी जे आहेत ते प्रसन्न झाले, हा एक भक्त दिसतोय चांगला आहे की तो म्हणतोय की तुमचे भोग मला द्या. म्हणाला मी कुणाला हे भोग देणार नाही, तुला जर माझे सेवा करायची असेल तर माझ्याबरोबर चल, ते मला चालू शकेल, मी काशी यात्रेला जाणार आहे.
आणि तो कबूल झाला की मी तुमच्याबरोबर येतो. दीपक नामक हा जो त्यांचा शिष्य आहे, वेद शर्मा ऋषीमुनी, जो काशीला आलेला आहे. काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे, सर्व देवतांचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आता ऋषीमुनींनी सांगितलं की चला आपण या इथे झोपडी बांधून मला जे काय माझ्या ह्याच्याप्रमाणे काही भोग येणार आहेत प्रारब्धानुसार ते मी भोगायला याची सुरुवात करणार आहे. आणि हे गुरु शिष्य काशी क्षेत्री दोघ जण राहिले. भोगानुसार ह्याच्या कर्मानुसार ह्याला एक एक रोग उत्पन्न होऊ लागला. बारा बहात्तर रोग त्याला झाले. पण हा सेवक काय, हा जो दीपक जो आहे ना, यांची रोज सेवा करतोय कुठल्याही प्रकारे. झोपडीमध्ये पडून पडून अंगाला फोड आलेत. आता हे सगळे करवातलेले गुरु महाराज, त्यांना कधी बुद्धी व्हायची की मला आज आमरस खायचा आहे, तर काय आमरस कुठे मिळणार आहे? पण गुरु महाराजांनी मला सांगितलं आणा. हा लगेच बाहेर जायचा, भिक्षेमध्ये कुठेतरी मिळाला, ते घेऊन यायला उशीर झाला की गुरु महाराज भडकायचे, अरे हे काय इतका वेळ लागला, आता मला नकोय. तरी देखील हा गुरूंच्या सेवेत इतका रममाण झालेला आहे की साक्षात शिवशंभू प्रसन्न झाले की गुरूंची सेवा करण्यामध्ये रममाण झाला. कुठल्याही परिस्थितीमध्ये हा गुरूंना सोडून जात नाहीये, कसेही वागले तरी. आणि त्याच्या झोपडीच्या बाहेर येऊन साक्षात शंकर शिवशंकर काशी विश्वेश्वर प्रगट झालेले आहेत. आणि त्याला म्हणतात की तुझी गुरुवरलीची सेवा बघून आम्ही प्रसन्न झालेलो आहोत, तुला काय पाहिजे तो वरदान तू मागून घे. तो म्हणतो मला काही एक नको, पण मला असं वाटतंय की माझ्या गुरु महाराजांना हा एवढा जो काही त्रास होतोय तो मला सहन होत नाही. त्यांचे जे काही जो त्रास जो आहे, त्यांना ते झालेले जे काही बारा बहात्तर रोग जे आहेत ते पूर्ण बरे व्हावेत असं मी मागेन. हे बोलत असताना हा दीपक जो आहे हा शिवशंभूंशी जो बोलतोय हा संवाद ऐकून आतमधून वेद शर्मा ऋषी ओरडतात, दीपका कुणाशी बोलतोयस, काय चाललंय, इकडे या लवकर. म्हणाला चला माझे गुरु महाराज तापलेत आणि ते तापले तर बाबा मला काय खरं वाटत नाही, तर तुम्ही थांबा, निघा निघा निघा, मी निघतो आतमध्ये. काय झालं, कोण आलंय? काय नाही. ते म्हणाले की साक्षात काशी विश्वेश्वर बाहेर आले दर्शन घ्यायला आणि मला म्हणतायत तुझ्यावर मी प्रसन्न आहे, काय पाहिजे ते मागून घे. काय मागितलंस? हो काय मागितलं? मी खरंच माझ्यासाठी काही नाही मागितलं. मी त्यांना एवढं म्हटलं की माझ्या गुरु महाराजांना किती त्रास होतोय, तो त्रास बरा व्हावा. तुला माझी सेवा करायची नसेल तर इथे थांबू नको, चालता हो. तुला कुणी सांगितलं माझ्यासाठी काय ते मागून घे म्हणून? हा आणि तापल्यानंतर तुला मी सांगितलंय ते सेवा करायची म्हणून तू इथे आलास ना, आणि तू माझ्याकडे माझ्यासाठी हे मागून घेतो, मी मागू शकलो नसतो का, चालता हो माझ्या इथनं. हा बाहेर येतो, माझे गुरु महाराज भडकलेले आहेत, तुम्ही मला काय द्यायला तर थांबू नका, निघून जा लवकर. ते जर एकदा काय तापले तर काय खरं नाही. तुम्ही आलात मला आनंद वाटला, पण आता इथनं तुम्ही लवकर निघून जा. आणि निघून गेलेले आहेत. पुन्हा दीपकाला काय झालं? नाही, मी त्यांना सांगितलं मला काही एक नको, जे काय चाललंय ते मी सेवा करायला बसलोय, तुमची मी सेवा करतोय, मला तुमच्यापासून दूर लोटू नका हो, मला दूर लोटू नका. पुन्हा असे काही दिवस गेले आणि त्याची सेवा बघून काशी विश्वेश्वर तिकडे गेलेले आहेत. आणखीन आपल्या संपूर्ण देव ऋषींच्या सभेमध्ये सांगतात, अहो आमच्या काशीमध्ये गुरु आणि चेले येऊन बसले, गुरु पण वल्ली, चेला पण वल्ली. अहो त्याला मी वरदान द्यायला गेलो तर म्हणतो मला काय नको, माझे गुरु महाराज सगळं काही द्यायला तयार आहेत, तुम्ही माझ्याकडे येऊ नका. काय म्हणतो? ही कथाभाग ऐकल्यानंतर साक्षात महाविष्णू म्हणाले चला आपण यांच्या दर्शनाला जाऊया. आणि महाविष्णू त्यांच्या दर्शनासाठी म्हणजे त्याला भेटण्यासाठी, वरदान देण्यासाठी तिथे आले. झालं, दीपक आपल्या सेवेत बाहेर काम करतोय आणि महाविष्णू त्या तिथे आले, म्हणाले अरे दीपका किती तुझी ही सेवा चालली, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला जे काय पाहिजे ते मागून घ्या. दीपक म्हणतो काय लावलंय, मध्ये आता परवा काशी विश्वेश्वरून गेले, आज तुम्ही येताय, कशाला माझ्या पाठीमागे लागताय, अहो ते भडकतील तुम्हाला माहिती नाही, मला द्यायला सर्व वरदान द्यायला माझे गुरु महाराज समर्थ आहे, तुम्ही काय इथे येऊ नका, तुम्ही जा. आतमधनं पुन्हा आवाज आला, नाही पण खरं सांगू का, तू जी काय पाहिजे ते वरदान मागून घे माझ्याकडे, मी तुला द्यायला तयार आहे. तुम्हाला काही वरदान द्यायचं नसेल ना तर एक मी सांगतो, मला एकच वरदान द्या तुम्ही, गुरुच्या ठिकाणी भक्तिभाव आणि प्रेम, त्याची सेवा करण्याची ही जी काही वृत्ती माझ्यामध्ये वाढवून दे, भक्ती माझ्याकडनं घडून दे, त्याची सेवा करण्याचं तप जे मी आचरले ते माझ्याकडनं चांगलं घडून दे, एवढंच मला तुम्ही वरदान द्या, बाकी मला सर्व द्यायला गुरु महाराज समर्थ आहे. हे सर्व बोलत असताना आतमधनं पुन्हा आवाज आला, अरे कुणाशी बोलतोयस, किती वेळ हाक मारतोय, अजून का नाही आलास? दीपक त्या तिथे आलाय, म्हणतो काय नाही, अहो परवा काशी विश्वेश्वर येऊन गेले, आज महाविष्णू आले, काय म्हणतायत ते, काय मागितलं तू, काय म्हणतायत ते? ते म्हणतात तुला वरदान काय पाहिजे ते मागून घे. मग तू काय वरदान मागितलं? मी म्हटलं काही एक वरदान नाही मागितलं, मी फक्त एवढंच म्हटलं की गुरुच्या ठिकाणी माझी भक्ती वाढू दे, त्यांची सेवा करण्याचं मला सामर्थ्य द्या, एवढंच मला वरदान द्या. आणि हे बोलल्याबरोबर वेद शर्मा ऋषींनी आपलं जे मूळ जे सिद्ध स्वरूपाचं जे काही दर्शन होतं ते झालं. त्याला जे बारा बहात्तर रोग जे झाले होते ते नष्ट झाले आणि त्याला दर्शन दिलं. अरे मला काही एक झालं नव्हतं. लोकांना गुरु शिष्याच्या परंपरेबद्दल, भक्तीबद्दल, सेवेबद्दल कळावं आणि काशी विश्वेश्वराचं महात्म्य काय कळावं म्हणून हे माझ्याकडनं घडून आलं, बाकी मला काय झालं नाही. असा हा कथा भाग. एकदा का गुरु प्रसन्न झाला तर सर्व काही मिळू शकतं. गुरुवर गुरूंची सेवा केल्यामुळे काय मिळालं तर दीपकाला काशी विश्वेश्वराचं दर्शन घडलं. असा नामधारकाला कथाभाग सांगून म्हणाले की गुरु ज्या ठिकाणी असा सेवाभाव, अशी श्रद्धा, अशी भक्ती तिथे असावी. कुठल्याही प्रकारचा संशय मनात येऊ देऊ नये. कलिराजी सांगितले ब्रह्मदेवाने की बाबा जेव्हा तुझं राज्य चालत असेल तेव्हा गुरु भक्तांच्या नादाला तू कुठे जाऊ नकोस, कारण का त्याचे जर गुरु कोपले तर तुझी धडगत नाही. म्हणून गुरुचरणी जर तुमचा दृढभाव जर असेल तर कलियुगातला कुठलाही जे अविचारिक आहे, अविचार आहेत, हे तुमच्या ठिकाणी प्रकटच होणार नाही. कारण काय, स्वामी महाराजांनी असं म्हटलंय, सत्संगाप्तीम देही भुक्तीम च मुक्ती, की सत्संग असेल, सद्गुरुचरणी तुमचं चित्त लीन झालेलं असेल तर तुम्हाला कितीही त्रास झाला, भोग भोगण्याची वृत्ती निर्माण तुमच्यामध्ये होते. की हे जे काही त्रितापिक भोग जे आहेत हे सहन करायची ताकद निर्माण होते. सांगायचं कारण या इथे स्वामी महाराजांनी हा कथाभाग सांगून दुसरा अध्याय इथे संपवलेला आहे. इति श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य Vasudevanand Saraswati विरचिते सप्तशती गुरुचरित्र सारे दीपकाख्यान नाम द्वितीयोध्याय. हा तेहतीस ओव्यांमध्ये महाराजांनी हा अध्याय संपवलेला आहे. पुढल्या अध्यायामध्ये महाराज सुरुवात करतायत. शिष्याने पुन्हा म्हणजे नामधारकाने सिद्ध स्वामींना प्रश्न विचारला की हा भगवंत दरवेळेला अवतार का बरं घेतो? हा भगवंत जर असा आहे मग हा अवतार का बरं घेतो? सिद्ध स्वामी म्हणाले, चांगला प्रश्न विचारलास, तुला मी सांगतो. ऐसे वेदा वेद धर्माख्यान नामधारक ऐकून पुसे का हा देव असून अवतरून येथे का हे का घे दशा अवतार सिद्ध म्हणे ऐक. त्यांनी दहा अवतार का बरं घेतले? आता तुला मी सांगतो. अंबरीशासाठी त्यांनी हे दहा अवतार घेतले. एकदा अंबरीश राजा जो आहे हा आपल्या राजवाड्यात असताना दुर्वास मुनी त्यांच्या तिथे आले. एकादशीचं व्रत होतं आणि त्याला समाप्ती करायची होती. आणि म्हणाले, बरं झालं आपण इथे आलात, माझं आज एकादशीचं व्रत आहे आणि ते पूर्णही करायचं आहे, ब्राह्मण भोजन वगैरे होईल तर आपण करा, आता त्याच्यामुळे माझी पारणा होईल. दुर्वास मुनी म्हणाले की ठीक आहे, मी माझं आंधे आटपून येतो आणि नदीवर निघून गेले. यायला त्यांना उशीर व्हायला लागला. एकादशीचं व्रत संपत होतं, द्वादशी लागेल, अजून कसे नाही आले, अजून कसे नाही आले. वाट बघता बघता त्यांनी असा विचार केला की चला माझं आज पारणं फेडायचंय, का म्हणून नाही मी देवाच्या पादुकांचं तीर्थ प्राशन करून समाप्ती करू. आणि त्यांनी तीर्थ प्राशन केलं आणि पारणा फेडली. तेवढ्या दुर्वास मुनी त्या तिथे आले आणि म्हणाले की मला तू जेवायला थांब सांगितलंस, पारणा करायला सांगितलंस आणि तू पारणा करून घेतलीस. आणि ते रागावले दुर्वास मुनी कोपिष्ट की आता मी तुला शाप देणार. असं शाप देणार का तर तू दहा जन्म भोगशील. आणि तेवढ्यात शाप देणार असतात तेवढ्यात नट नारायण तिथे मध्ये उभा होतो. तो मला म्हणाला, याला शाप देण्यापेक्षा मलाच का नाही शाप देत. आणि त्या अंबरीशासाठी साक्षात प्रभू त्या तिथे उतरलेले आहेत आणि मला म्हणतात की मला दे. आणि त्या अंबरीशासाठी त्यांनी हे दहा अवतार घेतलेले आहेत. टळे बाळा हे जाणून राजा करी जलपान, टळे वेळा हे जाणून राजा करी जलपान, गर्भवास जा म्हणून दे कोपून ऋषी शाप. तेव्हा दयाळू येऊन स्वय शाप स्वीकारून अवतरे नारायण जो असून सर्वव्यापी. जो सर्वव्यापक आहे, सर्वव्याप्त असा जो नारायण आहे तो त्या तिथे प्रकट झाला आणि तो शाप त्यांनी तिथे आपल्यावर घेतला आणि त्यांनी दहा अवतार घेतले. हा कथाभाग सांगून इथे पाच ओव्यांमध्ये स्वामी महाराजांनी हा अध्याय संपवलेला आहे आणि या इथे तीन अध्याय पुरे झालेले आहेत. अंबरीशोपाख्यान नाम असा तृतीय अध्याय हा इथे त्यांनी पूर्ण केलेला आहे. या मूळ गुरुचरित्रामध्ये इथे त्र्याऐंशी ओव्या असून स्वामी महाराजांनी फक्त पाच ओव्यांमध्ये हा संपूर्ण अध्याय सांगितलेला आहे. आता गोष्टी सांगायला लागल्यानंतर प्रत्येक माणसाला असे प्रश्न पडतात की ह्याच्या पुढे काय आहे, आणि जर एक तारता तुमची त्याच्यामध्ये असेल तर तुम्हाला त्या गोष्टीमधले प्रश्न सुचायलाही लागतात. आणि असा विचार करत असताना सिद्ध स्वामींना पुन्हा एकदा नामधारक प्रश्न विचारतो, हे अत्री कोण आहेत सांग बघ, हे अत्री म्हणून जे आहेत हे कोण आहेत हे मला सांगा.
अत्यंत प्रख्यात असे असलेले अत्रिमुनी सिद्ध स्वामींना विचारतो, हे कोण आहे ते मला तरी तुम्ही सांगा. आणि त्यांच्या तिथे दत्तात्रय प्रभू कसे काय प्रकट झाले ह्याची कथा काय तुम्ही मला सांगू शकाल का? सिद्ध स्वामी या इथे कथाभाग सांगायला सुरुवात करतायत. ब्रह्मदेवाच्या तेजापासून, नेत्रातून तेजापासून निर्माण झालेले असे हे अत्रिमुनी आणि त्यांची पत्नी अनुसया पतिव्रता. यांच्या ठिकाणी जर कोण भिक्षेला आला तर कुठलाही माणूस विनमुख जात नसे. ह्याचा वर्णन सगळीकडे चारी लोकात पसरत असताना ही बातमी नारद मुनींच्याही कानावर गेली आणि नारद मुनी एक दिवस तिच्या दर्शनासाठी, तिथं तिथे असलेला भाव पाहण्यासाठी म्हणून यायला निघाले. पुराणातली एक कथा आहे. नर्मदेतले गोटे घेऊन नारद मुनी तिच्या इथे आले. ओम भवंती भिक्षां देही आले. काय आपली इच्छा आहे? कारण इच्छा भोजन देणारी अशी अनुसया माता म्हणाले की आज मला मी जे काही कंदमुळं आणलेली आहेत ते शिजवून मला तू करून द्यावी, त्याची भाजी करून द्यावी अशी माझी इच्छा आहे. आणि ठीक आहे. आतमध्ये घेऊन गेली आणि बघते तो काय कंदमुळं नाहीत, आतमध्ये गोटे आहेत. आज का बरं माझी परीक्षा बघण्याची इच्छा झाली नारद मुनींना असा मनामध्ये तिच्या विचार आलाय. पण पतीचं तिने स्मरण केलं आणि की जे काय आहे ते तुम्हीच बघून घ्या. आणि त्या तिथे तिच्या स्मरणामुळे पतिव्रत असल्या कारणानं ते गोट्यांचं कंदमुळं झाली आणि ते शिजवून आणून दिले. शिजवून आणून दिल्यानंतर नारद मुनींना दिल्यानंतर नारद मुनी म्हणाले, मला कुठे आज दुर्बुद्धी झाली, हिची परीक्षा बघण्याची मला कळत नाही. आता मी आणलेले सागर गोटे, हे जे काय गोटे आहेत ते मला खावे लागणार, पण बघतात तो काय कंदमुळांची भाजी होती झालेली. आता हा आश्चर्य झालेला सगळा आनंद गोष्ट आहे त्रिभुवनात सांगत फिरत निघाले. आता फिरत निघाल्यानंतर आले कोणीकडे, त्रिभुवनामध्ये आले आणि सांगतायत काय बा खरं नाही पती अनुसयेचं, तिच्या वाटी सगळं लागणार, आता तुम्हाला कोण विचारणार नाही. कुणाला सांगायला लागले? ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या ज्या काही पत्नी आहेत, सावित्री आहे, लक्ष्मी आहे, पार्वती, हिला सांगायला लागले. तिघांच्या इथे गेले आणि त्यांनी सांगितलं काय की आता तुम्हाला कोण विचारणार नाही, खाली पृथ्वी तलावर पतिव्रता अनुसया. अहो काय सांगू, मला बुद्धी झाली आणि मी तिच्याकडे गेलो, गोटे दिले, आणखीन कंदमुळं म्हणून मला सांगितलं द्या म्हणून तिने मला शिजवून दिली. अलौकिक सामर्थ्य आहे तिच्या इथे, काय कळत.
हा जो काही भाव, हे जे काही त्यांनी सगळं सांगितल्यानंतर त्यांच्यामधली असूया जी आहे ती जागृत झाली. आता त्यांनी तिचं पातिव्रत्य कसं घालवायचं हा विचार त्या तिघी जणी करायला लागलेला आहे देवलोकामध्ये, सावित्री, लक्ष्मी आणि पार्वती. आता यांचा विचार काय चाललाय ह्याचा कथाभाग ऐकण्यासाठी आपण उत्सुक असाल. ह्या गुरुचरित्रामधले कथा ऐकत जाव्यात, ऐकत जाव्यात, श्रवण करा, पण चित्त मात्र इथे ठेवलं तर बरं वाटेल. या तिघा जे सावित्री, लक्ष्मी माता आणखी पार्वती देवीच्या मनामध्ये जे काही विचार आलेत याचं जे निरूपण जे आहे हे आपण पुढल्या निरूपणामध्ये ऐकूया. इथेच मी आज माझ्या वाणीला विराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.